परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवनसाहित्यदर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील चौथ्या विभागातील आज ऐकूया डॉक्टर ब ना तुरंबेकर यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंदांविषयक अभ्यासाच्या नव्या दिशा या लेखाचा भाग तिसरा. स्फुट साहित्याचा अभ्यास. स्वामींच्या स्फुट साहित्यावर बरंच लेखन झालंय, पण या साहित्याचा सांगोपांग अभ्यास एकत्रितपणे झालेला नाही. असा अभ्यास एकत्रितपणे केल्यास त्यातून एखादा स्वतंत्र ग्रंथही निर्माण होऊ शकतो. स्फुट साहित्यातील स्वामींचं विचारधन फार मोलाचं आहे. असा अभ्यास भाविक, साधक आणि प्रापंचिक अशा सर्वांनाच उपयुक्त ठरू शकेल. स्वामींच्या स्फुट साहित्यातील प्रापंचिकांना केलेला उपदेश अथवा व्यावहारिक उपदेश अतिशय महत्त्वाचा असून या संदर्भातही एकत्रितपणे आणि सविस्तर विचार झालेला नाही. स्वामींचा व्यावहारिक उपदेश म्हणजे सुखी संसाराची गुरुकिल्ली आहे. स्वामींनी काही पत्रातून आपल्या काही भक्तांना मार्गदर्शन केलेलं आढळतं. या मार्गदर्शनाला जसं वैयक्तिक अंग आहे तसं सामाजिक परिमाणही आहे. मीरा पंडित यांना लिहिलेल्या पत्रातील उपदेशावरून याची प्रचिती येईल. स्वामी म्हणतात, प्राप्ती बेताची, येण्या जाण्यात प्रवास खर्च होतो, वारंवार येऊ नये, मधून मधून केव्हा तरी यावं, तिथूनच स्मरण करीत असावं, पडेल तो कामधंदा आनंदानं करावा. परमार्थ साधना म्हणजे प्राप्त परिस्थितीत आनंदानं राहण्याची कला. ही कला ज्या साधकानं हस्तगत केली त्याला जगात कोणतंच न्यून नाही. या कलेला अभ्यास करण्याची शाळा म्हणजे संसार. या कलेनं संसारच मोक्षमय आनंदमय होतो. तसंच कुमारी मीना यांना लिहिलेल्या पत्रात स्वामी म्हणतात, सामान्यतः संसारात कितीही पैसा मिळाला तरी तो अपुराच होतो. आपणच काटकसरीनं आणि नियमितपणे वागून काही शिल्लक ठेवली तर राहावयाची. मातुश्रींची भावंडांशी समजुतीनं वागून आपली जबाबदारी ओळखून प्रसन्न मनानं ईश्वरावर निष्ठा ठेवून सर्व व्यवहार करीत असावं.
संसारात राहून परमार्थ प्राप्ती करून घेणाऱ्या साधकांसाठी स्वामींचा हा विचार अत्यंत उद्बोधक आहे. स्वामींच्या उपदेशात अध्यात्म, नीती आणि व्यवहार यांचा त्रिवेणी संगम आहे. म्हणून असा स्वामींचा सर्व उपदेश एकत्रितपणे मांडण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आज तो विस्कळीत स्वरूपात अनेक ठिकाणी अनेकांनी मांडलेला दिसतो. स्वामी स्वरूपानंदांची विचारप्रणाली आणि आचारप्रणाली. स्वामींची विचारप्रणाली आणि आचारप्रणाली भागवत अथवा वारकरी सांप्रदायिक असून त्यांचा साधना मार्ग नाथ सांप्रदायिक आहे. त्यामुळं स्वामींच्या वाङ्मयात आणि आचार विचारात भागवत संप्रदाय आणि नाथ संप्रदाय यांचा समन्वय पाहावयास मिळतो. ज्ञानदेवांच्या आचार प्रणाली आणि विचार प्रणालीमध्येही या दोन संप्रदायांचा समन्वय आढळतो. या दृष्टीनं स्वामी स्वरूपानंद हे ज्ञानदेवांचे पारमार्थिक वारसदार ठरतात. या संदर्भातील अनेक सूक्ष्म संदर्भ उभयतांच्या वाङ्मयात आढळतात. त्याचा शोध घेतल्यास नाथ संप्रदाय आणि भागवत संप्रदाय यांच्यातील दुवा अधिक स्पष्ट होईल आणि त्यामुळं सांप्रदायिकतेचा दुराभिमान नाहीसा होण्यासही मदत होईल. स्वामी स्वरूपानंद हे अर्वाचीन युगातील भागवत धर्माचे आचार्य आहेत. भगवद्गीतेनं सांगितलेली स्थितप्रज्ञाची सर्व लक्षणं स्वामींच्या ठिकाणी पाहावयास मिळतात. स्वामींच्या अमृतधारा या ग्रंथाचं स्वरूप उपनिषद सदृश आहे. उपनिषदातील काही वचनं आणि संस्कृत सुभाषितं यांचे अनुवाद या ग्रंथात आलेले दिसतात. त्या दृष्टीनंही अमृतधारा या ग्रंथाचा अभ्यास होण्यास हरकत नाही. श्रीयुत बाम परांजपे यांनी तसा अभ्यास काही प्रमाणात मांडला आहे. अमृतधारा ही उन्मनी अवस्थेतील निर्मिती आहे. परेही परते बोलणे खुंटले, वैखरी कैसेनी सांगे, अशा अवस्थेतील अनुभव स्वामींनी शब्दबद्ध केला आहे. त्यामुळं हा अभ्यास महत्त्वाचा वाटतो. स्वामींच्या एकूण वाङ्मयाची भाषा आणि तिचं स्वरूप हीही स्वतंत्र अभ्यासाचा विषय होऊ शकतो. ही भाषा जशी पद्यात्मक आहे तशी गद्यात्मकही आहे. ती प्रचलित मराठी भाषा आहे, तशीच ज्ञानदेवादी संतांच्या भाषेशी इमान राखणारी भाषा आहे. या दृष्टीनं तिचं स्वरूप पाहणं आवश्यक आहे. वाचे बरवे कवित्व, कवित्वी बरवे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा. या दृष्टीनं स्वामींच्या भाषेचा अभ्यास केल्यास तोही आनंददायक ठरावा.
आज इथेच थांबूया. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.